श्री स्वामी समर्थ. ओम गणगणपतये नमः. संकट चतुर्थीला सकाळी स्नान केल्यानंतर एका भांड्यात शुद्ध पाणी घ्या आणि त्यात काही काळे तीळ घाला. ओम नमः शिवाय मंत्राचा जप करताना हे पाणी शिवलिंगाला अर्पण करा. हा उपाय शनीचे दुष्परिणाम कमी करण्यास आणि इतर ग्रहाचा नकारात्मक प्रभावांना शांत करण्यास मदत करतो. जर तुमच्या कुंडलीत शनी दोष, साडेसाती किंवा अजून काही दोष येत असतील तर संकट चतुर्थीला पिंपळाच्या झाडाखाली काही काळे तीळ ठेवा आणि तुम्ही दुधात काळे तीळ मिसळून पिंपळाच्या झाडाला अर्पण करू शकता. यामुळे शनीचे नकारात्मक प्रभाव कमी होतील. संकष्टी चतुर्थीला हवन किंवा यज्ञात काळे तीळ अर्पण करा. यामुळे ग्रहाचा अशुभ प्रभावापासून मुक्तता मिळू शकते. जर कुटुंबातील एखादा सदस्य बराच काळ आजारी असेल तर संकट चतुर्थीला आजारी व्यक्तीला भगवान गणेशाला काळे तीळ अर्पण करा. त्यानंतर अर्पण केलेल्या तिळापासून लाडू बनवून ते खा. यामुळे आनंद, समृद्धी आणि आरोग्य मिळू शकते. बेलाचे पान भगवान शिव यांना खूप प्रिय आहे, तर दुर्वा गणेश यांना खूप प्रिय आहे. शिवलिंगाला दोन्ही एकत्र अर्पण केल्याने भगवान शिव आणि गणेश दोघांचेही आशीर्वाद तुम्हाला मिळतात आणि जीवनातील अडचणी कमी होण्यास मदत होते. मध मिश्रित केलेलं पाणी. मध हे पवित्रता आणि गोडवा याचे प्रतीक आहे. शिवलिंगावर मधयुक्त पाण्याने अभिषेक केल्याने आजार दूर होण्यास मदत होते आणि जीवनात गोडवा येतो. म्हणून तांब्याच्या भांड्यात पाणी, शुद्ध पाणी, थोडे मध आणि गंगाजल मिक्स करा आणि भगवान शिवाचा अभिषेक करा. काळे तीळ चतुर्थीला तिळाचे विशेष महत्त्व असते, म्हणून या दिवशी काळे तीळ दान करून शिवलिंगाला अर्पण करा. असे केल्याने शनिदोष आणि कालसर्प दोषापासून मुक्तता मिळते. कच्चा दूध. शिवलिंगावर कच्च्या दुधाने अभिषेक करणे शुभ मानले जाते. यामुळे मानसिक शांती, आनंद आणि समृद्धी मिळते. अभिषेक करताना ओम नमः शिवाय हा मंत्र जप करा. गूळ. या शुभ दिवशी शिवलिंगाला गूळ अर्पण करा किंवा पाण्यात गूळ मिक्स करून त्या पाण्याने अभिषेक करा. या उपायामुळे धन आणि व्यवसायात समृद्धी येते आणि भगवान शिवाचे आशीर्वाद देखील मिळतात. मुलांना वाचलेले लक्षात राहत नसेल तर हिरवे दुर्वा अर्पण करा. संकष्ट चतुर्थीला भगवान गणेशाला 21 दुर्वा अर्पण करून हिंदू धर्मात दुर्वा गवत अमृत मानले जाते. असे मानले जाते की ते अर्पण केल्याने मानसिक शांती मिळते आणि स्मरणशक्ती सुधारते. सरस्वती गणेश पूजा शिक्षणात यश मिळवण्यासाठी या दिवशी भगवान गणेशाच्या चरणी तुमची पुस्तकं किंवा पेन ठेवा. त्यानंतर ओम गणगणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. दान या दिवशी गरीब मुलांना पेन, पेन्सिल किंवा वही यासारखी शैक्षणिक साहित्य दान करणे शुभ मानले जाते. यामुळे बुधग्रह मजबूत होतो, ज्ञान आणि बुद्धीचा विकास होतो आणि तर्कशक्ती वाढते. सौभाग्यासाठी काळे तीळ उपाय. जर तुम्हाला मुलं हवे असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी चंद्रदेवाला तीळ आणि गूळ मिसळलेले पाणी अर्पण करा. असे मानले जाते की यामुळे तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. शुक्रवारी कुटुंबातील सर्व सदस्यांच्या डोक्यावर वरून 7 वेळा काळे तीळ काढा आणि नंतर ते घराच्या उत्तर दिशेला फेकून द्या. यामुळे आर्थिक नुकसान टाळता येते. तसेच काळे तीळ भगवान गणेशाला अर्पण करा, हे फायदेशीर ठरू शकते. जर तुम्हाला लहान लहान आनंद एकत्र करून तुमचे जीवन आनंदाने भरायचे असेल तर संकट चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशाला बुंदीचे लाडू अर्पण करा. अर्पण केल्यानंतर उरलेले लाडू लहान मुलांमध्ये वाटून घ्या आणि त्याचे आशीर्वाद घ्या. जर तुम्हाला तुमच्या मुलांच्या आयुष्यात उत्साह टिकून ठेवायचा असेल तर संकट चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशाच्या पूजेदरम्यान हळदीचा एक गोळा घ्या, तो दोरीने बांधा आणि संध्याकाळी पूजास्थळी ठेवा. पूजा संपल्यावर हळदीचा गोळा पाण्याने बारीक करा आणि मुलांच्या कपाळावर तिलक म्हणून लावा. जर तुम्हाला तुमच्या कुटुंबात शांती, आनंद टिकवायचा असेल तर संकट चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशाला लाल फुले दोन्ही हातात धरून अर्पण करा. फुले अर्पण करताना ओम गण गणपतये नमः म्हणा. जर तुम्हाला तुमच्या मुलांची प्रगती आणि आदर वाढवायचा असेल तर संकट चतुर्थीच्या दिवशी तुमच्या मुलांना तिळाचे दान करा, गणेशाचे आशीर्वाद घ्या. जर तुम्हाला तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करायच्या असतील तर संकट चतुर्थीला भगवान गणेशाला सिंदूर आणि चंदनाच्या पेस्टचा तिलक लावा. तसेच गणेश मंत्राचा 11 वेळा जप करा. तो मंत्र आहे वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. जर तुम्हाला तुमच्या नोकरीत उच्च स्थान मिळवायचे असेल तर संकट चतुर्थीला 8 मुखी रुद्राक्षाची पूजा करा आणि तो तुमच्या गळ्यात घाला. जर तुम्हाला आरोग्य चांगले राखायचे असेल तर संकट चतुर्थीला एक पान घ्या आणि मध्यभागी स्वस्तिक चिन्ह सिंदुराने बनवा. आज गणपतीला पान अर्पण करा. तसेच गणेश मंत्राचा 108 वेळा जप करा. तो मंत्र आहे ओम गण गणपतये नमः. जर तुम्हाला तुमच्या घरात संपत्ती, समृद्धी आणि आनंद वाढवायचा असेल तर अडचणी दूर करणाऱ्या भगवान गणेशाला संकट चतुर्थीला मोदक अर्पण करा. तसेच त्यांच्यासमोर तुपाचा दिवा लावा. जर तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात अपेक्षित यश मिळवायचे असेल तर संकट चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशाला कापूर आणि 6 लवंगा अर्पण करा. तसेच पवित्र धाग्यांचा तुकडा घेऊन तो भगवान गणेशाच्या पायाशी ठेवा आणि त्याची पूजा करा. पूजा केल्यानंतर पवित्र धागा तुमच्या हातावर बांधा. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा कायम आहे तर संकट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही तुमच्या घराच्या मंदिरात भगवान गणेशाची पांढरी मूर्ती स्थापित करावी. देवतेची पूजा केल्यानंतर संकटनाशन गणेश स्तोत्राचं पाठ करा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.